ज्यांनी तुमच्यात चुका काढायचं ठरवले आहे त्यांच्यासमोर स्वतःला सिद्ध करून देण्यात काहीच अर्थ नाही, कारण तो तुमच्या चांगल्या कामात पण चुकाच शोधेल. स्वतःच्या मालकीचे चोरले न जाणारे खूप क्षण असतात. दुसऱ्याकडे एकदा क्षण मागितला की आपण भिकारी झालो, स्वतःचं सम्राटपण विसरलो असं समजायचं. मनाजोगते आयुष्य घडविण्याची आपली शक्ती ही आपल्या आयुष्यातील प्रत्येक गोष्टीची जबाबदारी आपण केवढ्या जास्त प्रमाणात स्वीकारतो यावर अवलंबून आहे. किती बोललं गेलं ह्यापेक्षा किती ऐकलं गेलं ह्याला महत्त्व, किती खाल्लं ह्यापेक्षा किती पचलं हे महत्त्वाचं, किती आत उमटलं हे जास्त महत्त्वाचं किती पाहिलं त्यापेक्षा. हे ज्यांना समजत नाही त्यांना मग आपल्यालाच थकवा कशाचा आलाय ह्याचाही पत्ता लागत नाही. त्यामुळे विचार करायला शिका. आयुष्यातले काही कळत नाही, कधी कधी दिवाही शांत जळत नाही. सावली देणारेच करतात करार उन्हाशी, पाझरणारे डोळेच खेळतात जीवाशी. सोबत असणारेच तसे दूर असतात, पाऊल वाटच गुरफटून टाकतात. वाऱ्याची तक्रार पानांना करता येत नाही, नियतीचे गणित कधी मांडता येत नाही. आयुष्यात तसे नसते काही बेतलेले, आयुष्य एक उत्तर प्रश्न ठाऊक नसलेले. हे आयुष्य खूप सुंदर आहे बाळा, आनंदाने भरभरून जगा, कारण हा आयुष्य पुन्हा मिळणे नाही. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. स्वामी भक्तांनो, तुम्हीही सच्चे स्वामी भक्त असाल तर व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. सुखात आठवण आली नाही तरी चालेल, पण दुःखात सर्वात प्रथम जो आठवतो तोच खरा आपल्या जवळचा व्यक्ती. ज्या समोर बसून मोठ्या मोठ्याने हसण्यापेक्षा ज्याच्या खांद्यावर डोकं ठेवून मनसोक्त रडता येईल तोच खरा आपली जवळचा माणूस. अख्खी दुनिया विरोधात गेली तरी चालेल, पण तू सोबत हवा असे ज्या व्यक्तीबद्दल वाटते तो खरा आपल्या जवळचा माणूस. असा हा जवळचा माणूस प्रत्येकाच्या आयुष्यात असतो. तो कधी कधी रक्ताच्या नात्यात असतो तर कधी मैत्रीच्या नात्यात. अशा त्या व्यक्तीला सदैव जपून ठेवा, त्याला कधीही आपल्यापासून दूर जाऊ देऊ नका, कारण अशी व्यक्ती आयुष्यात सारखी सारखी येत नाहीत. सहमत असाल तर होय देवा असे टाईप करा आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा.
माझी परमेश्वरावर अपार भक्ती आहे. त्याने निर्माण केलेली सृष्टी पहा, तिथं सगळंच काही अमाप आहे, विराट आहे, प्रचंड आहे. इथे लहान मोठं काहीच नाही. एक माणूस पहा, केवढी विराट निर्मिती. माणूस म्हणजे पर्वत जेवढा प्रचंड, समुद्र जेवढा अमर्याद, वनश्री जेवढी गूढ, तसाच प्रत्येक माणूस प्रचंड, अमर्याद आणि गूढही. माणसाला बहाल केलेली पंचेंद्रिय हीच त्याची साक्ष. नजरेची दुनिया, नादाची दुनिया आणि स्पर्शाची दुनिया, सगळं विराट. आणि म्हणूनच नेहमी वाटतं की ज्या परमेश्वराने जीवन एवढं विराट केलं, तो त्या विराट जीवनाचा शेवट जीवनापेक्षा लहान गोष्टी करणार नाही. माझी श्रद्धा आहे की परमेश्वराने निर्माण केलेला मृत्यू ह्या जीवनापेक्षा विराट आहे, जीवनापेक्षा लोभस असणार. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. बाळा, आयुष्य हे आनंदाने भरभरून जगायचं. आयुष्य कसं जगायचं तर ते चवीनं जगायचं. शुभ्र दही पाहिलं की तोंडाला पाणी सुटतं, खायचा मोह होतो. पण चमचा बुडवला की दही मोडणार. थोड्याच वेळाने चोथा पाणी होणार हे ठरलेलं. पण म्हणून ते मोडलंच नाही तर at the end of the day ते आंबट होऊन जाईल. अजून काही दिवस तसंच ठेवलं तर खराब होऊन जाईल. मग उपयोग काय त्या परफेक्टली सेट झालेल्या दह्याचा? आयुष्याचंही असंच आहे. दह्यासारखं सेट झालेलं आयुष्य, पण ते आयुष्य तसंच सेट राहिलं तर त्यातली गोडी निघून जाईल, सपक होईल. त्यापेक्षा रोजच्या रोज आयुष्याचं दही नित्यानं विरजायचं. आयुष्य जगायला तर हवंच, दिवसभर ते दही वेगवेगळ्या फॉर्ममध्ये अनुभवायचं. कधी साखर घालून तर कधी मीठ, कधी कोशिंबिरीत, कधी जेवून तृप्त झाल्यावर ताक म्हणून. अर्थात कुठलाही अतिरेक झाला तर आयुष्य पांचटच होतं. मात्र एक नियम कटाक्षाने पाळायचं. पूर्ण दही संपवायच्या आधी रोज थोडं विरजन बाजूला काढून ठेवायचं, उद्याच दही लावायला. मग रात्री झोपण्यापूर्वी दिवसभरात झालेल्या त्या क्षणांनी परत नव्यानं दही विरजायचं. रोज ही भट्टी जमेलच असं नाही, पण नासलंच समजा कधी नव्यानं सुरुवात करायची. मग त्याकरिता दुसऱ्याकडून विरजन मागायची वेळ आली तरी त्यात कमीपणा नसतो. पण दही मात्र रोजच्या रोज ताजच लावायचं आणि आनंदाने जीवन मस्तीत पण शिस्तीत जगायचं.
थोडं दुःख थोडं सुख झेलायचं, कळीसारखं सुंदर फुलात उमलायचं, जीवन असंच आनंदाने जगायचं. वाऱ्यासंगे भिरभिरायचं, उन्हासंगे तळपायचं, पावसासंगे बरसायचं, जीवन असंच आनंदाने जगायचं. अत्तरासंगे दरवळायचं, भुंग्यासोबत गुणगुणायचं, फुलपाखरासंगे फिरायचं, सप्तरंगात डुबायचं. भूतकाळासंगे आठवायचं, वर्तमानासंगे खुलायचं, पण जीवन असंच आनंदाने भरभरून जगायचं. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. बाळा, आपल्या पाठीशी भगवंत आहे हे तुम्ही लक्षात ठेवा. मौनानं होतं एवढं रामायण हे माहीत असतं तर शब्दांच्याच स्वाधीन झाले असते, पण शब्दांनी नेली असती मिरवणूक भलत्याच दिशेला. शब्द म्हणजे अंध कौरव, ओठात एक पोटात भलतच. मौनाचं रामायण सहन करता येतं सीता होऊन, पण शब्दांचं महाभारत सोसायला पाठीशी कृष्ण हवा असतो आणि तो भगवंत आपल्या पाठीशी आहे हे तुम्ही लक्षात ठेवायचं. उगवतो सूर्य अंधारातून, बहरते झाडही झडून, पंख सोनेरी पाखरा तुझे नकोस जाऊ हरून, लढाई तुझी स्वतःशीच कोश तुझे तरुण, सावर डोळ्यांतील मेघ आले जरी ते भरून. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. बाळा, आजचा हा सुंदर संदेश जर तुला आवडला असेल तर चॅनलला तू सबस्क्राईब कर, व्हिडिओला लाईक कर आणि कमेंटमध्ये स्वामी नामाचा जयघोष करायला विसरू नको. आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना तू शेअर कर. साक्षात भगवंत तुझ्या पाठीशी आहे, चिंता तू करू नकोस. कितीही तुझ्या आयुष्यात दुःख असली तरी ते आता सर्व संपणार आहे. हा माझा आशीर्वाद तुला आहे.